बोल दिया, 2 दिन एडजस्ट करना है, उसके बाद हेल्पर दे दूंगा, ऐसा बोला विशाल ने। तो अभी इसके लिए मैं रुकी.
इससे बड़ा तो मेरा वही लगा दी थी तो.
हाँ, तो क्या करूँ मैं, बता तू.
आदमी एक्स्ट्रा, अरे दो मशीन में आदमी एक्स्ट्रा नहीं ले, दो आदमी नहीं लगा सकता रे, पगार नहीं परवड़ेगा उसको.
तो लेडीज हाँ, तो लेडीज सब लगा रही है तो कैसे करोगे?
तो लेडीज थप्पी लगा रही तेरा पगार उसका पगार सेम है, लगाओगे आप चाले सेम पगार उसका भी, वो भी चेकिंग करता है.
ये उठता है क्या लॉकेट लगा दिसते आहे, दिसते आहे. ये छोटा है, एक लेके जाओ, तब तक वो बिछा के तीन का कर दूंगा. झालं का सुषमा ताई? बोला बोला. भक्तीताई, स्वागत आहे लाईव्हला. हाय हाय, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. बोला, झालं का जेवण सगळ्यांचं? क्या हो गया? एक पीस ये अलग है, कलर अलग है, डिजाइन. ले लो, ले लो, चाहिए तो लेके जाओ.
अलग अलग.
हाँ. काही नाही हो. भारतीताई बोला. सोनालीताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचे. लाईक डन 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 ताई, धन्यवाद. दीपक दादा, कसे आहात? झालं का जेवण दीपक दादा? दिलीप दादा, सॉरी, दिलीप दादा, जेवण झालं का? भारतीताई सॉरी, परत एकदा नमस्कार. बंद झालती बरं का लाईव्ह माझी, आत्ता परत चालू केली मी. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
मध्येच बंद झाली जरा, कंपनीत प्रॉब्लेम झाला ना म्हणून. धन्यवाद सगळ्यांचे सपोर्टिंगसाठी. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
ये सात दिन हो जाता है।
बोला सगळेजण सीसीवाले, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. भारतीताई, धन्यवाद बरं का सपोर्टिंगसाठी. कामावर आहे बरं का, सगळ्यांच्याच कमेंट मी वाचू शकते नाही आहे, तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. कमेंट करा. भारतीताई, सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद. भारतीताई, अहो अगोदर लाईव्ह चालू केले होते, खूप चांगले सगळे लोक, भरपूर लोक आले होते बरं का लाईव्हला, पण जरा मध्येच बंद झाली. मग आता परत स्टार्ट केली आहे. सोन्या दादा पण आले होते भारतीताई, सपोर्ट करत होते. अचानक गायब, लाईव्ह बंद झाली, गायब झाले सगळे. हो, आले होते. हो ना, आले होते सोन्या दादा. हो ना भक्तीताई, आले होते. मग सांगते काय, चांगली चाललेली लाईव्ह आणि मध्येच बंद झाली, त्याच्यामुळं सगळेच इकडे तिकडे झाले आता. सपोर्टिंगसाठी धन्यवाद बरं का भारती. खूप धन्यवाद भारतीताई. आता कोण नाही आलं तर मी लगेच बंद करते मग थोड्या वेळात. कोण नाही आलं तर भारतीताई, थोडा वेळ बघते, कोण आलं तर ठेवते, नाही तर मग बंद करते, रात्री घेईन.
हम ऊपर जाना।
हॅलो, स्वागत आहे. ताई चल मी जाते, जेवण आहे. हो हो, चालेल चालेल. एच सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. कोण आहे?
ये 40 है, 640 का है ना?
ले लो ले लो जो भी है. धन्यवाद बरं का भारती ताई. Bye bye. हाय बोला, स्वागत आहे दादा तुमचे. दादा आहे की ताई आहे, नाव सांगा ना. हाय, बोला बोला. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. GOVLN. अरे प्रेम मध्येच बंद झाली होती. नमस्ते भाभी. भाभी नाही हो, मी ताई आहे. ताई बोला, भाभी नको बोलायला. ताई बोला, दीदी बोला.
बहुत नहीं यार, मेरा जमा होगा।
भाई, तेरा दोस्ती यारी तू डाल।
अरे भैया ने क्या बोला है?
क्या बोला?
दूसरे का हेल्प करने।
अबे बात तू बोलते हुए अपना नहीं कहा तूने?
मैं भी काम जमा है अपना।
कितना 9 पीस है?
यार आमन क्यों दिया लोग 9 पीस भाई।
अरे तो यार 5 नहीं 15 की काम।
भाभी नाही आहे मी, मराठी आहे मी. ताई बोला.
मेरा थोड़ी मारना यार।
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. बोल बोल प्रेम.
आदमी के जैसा कर।
अरे लाईव्ह चालू चांगली होती, प्रॉब्लेम झाला, बंद झाले मध्येच.
भाई आजा मेरे आजा। हाँ, जा रहे हैं भाई, जा रहे हैं।
साथ रहेगा।
हाँ भाई जान आ गया यार।
तो मार देगा रे साहब. और तू शराब काट के देता नहीं तो वो मेरे को अच्छा.
अरे भाई ये करती है खड़ा बस यार ही नहीं है यार, ये काम करती है।
तुमचा खपी.
हाँ भाई.
तर काय केलं मी?
विकास विकास बापू आ गया 2 मिनट।
काय झालं प्रेम? मी काय केलं सांग.
आराम से विकास में आया।
इसको बोला गया ये मार दे. खाली करना, बार बार थोड़ी मारना है. एक बार खाली वो दोबारा थोड़ी जाएगा, जमा कर देगा.
एक बार खाली कर लूंगा, दोबारा जमा होने नहीं दूंगा.
हाथ कितना मार पाता है तू?
तो ये मार देने के आएगा ना, मैं बात का ही बंद कर जाऊंगा।
बंद केली नाही मी प्रेम, कंपनीत आहे ना, प्रॉब्लेम झाला ते आपल्या बंद झाली. मी मुद्दाम कशाला बंद करू? चालू लाईव्ह मला काय हौस आले बंद करायची? चालू करते, बंद करते, चालू करते. नाही ना, मी स्वतःहून नव्हती बंद केली, अचानक बंद झाली. नेटवर्क इश्यू झाला काहीतरी. जाऊ दे चल, फोन नाही आता, करते बंद मी, मरू दे, संध्याकाळी करेन चालू. अचानक बंद झाली, मी काय करणार आहे?
ना अभी रहने देता उस साइड मारता जाके.
भाई
हो जाता.
भाई आ गया. अरे आणखी मोबाईल देखा अपना हमको तो डर लगा कौन सा मोबाईल में गिर जाए साला वो भी एक मोबाईल
ठीक आहे. लवकर कर म्हणजे बंद. संध्याकाळी लवकर करू का? हा, संध्याकाळी लवकरच घेणार आहे आज. 11 वाजता नाही घेणार आज, लवकर घेणार आहे संध्याकाळी. चालतंय. सीसीवर अजून कोणतरी आहे. अरे कमेंट कर, कमेंट करा सीसीवाले. आलिया. करते करते, संध्याकाळी लवकरच करते. सीसीवाले कमेंट करा, खाली या.
भाई आप यहाँ पे आया क्यों मालिक हमारे प्रभु अरे भैया आप लोग नीचे पटक पटक के कर जा रहे हो यार।
खाना जाने के लिए 371230।
मिस काय? सपोर्टिंगसाठी धन्यवाद. चालेल चालेल, करते.
नीचे मिलेगा ना.